धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरची टांगती तलवार आता बाजूला झाली आहे. धनंजय मुंडे आता सेफ झालेत का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
तुमच्यात जर धमक असेल, तुमच्यात जर हिंमत असेल, पहिला या मंत्रीला हाकलून द्यायला पाहिजे.
अक्काचा बाप कोण आहे? तेव्हा मंत्रिमंडळाचा पहिला आकला.
तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे.
खरं तर धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरती प्रचंड वादंग पेटलं होतं. एवढंच नाही तर बीडमध्ये निघालेल्या निषेध मोर्चामध्ये सुद्धा प्रत्येकानं हीच भूमिका घेतली होती की धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा. जोपर्यंत ते मंत्रिपदावर आहेत तोपर्यंत या सगळ्या देशमुख प्रकरणाचा निकाल व्यवस्थित लागणं शक्य नाही आणि पारदर्शकपणे त्या सगळ्या गोष्टीचा निकाल लावायचा असेल तर धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा अशा पद्धतीची मागणी जोर धरू लागली होती. आणि एवढंच नाही तर वाल्मिक कराडचं गायब होणं, फरार होणं या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं तरी धनंजय मुंडे यांना अडचणीत आणणाऱ्या होत्या. मात्र आता वाल्मिक कराड यांना आत्मसमर्पण केल्याचं पाहायला मिळतंय आणि वाल्मिक कराड सीआयडीला पुण्यात शरण सुद्धा आलाय आणि याच पार्श्वभूमीवरती कुठं ना कुठं तरी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरती जी टांगती तलवार होती तर ती आता बाजूला झाल्याचं कुठंतरी चित्र निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण की वाल्मिक कराडावरून धनंजय मुंडे यांना ट्रोल केलं जात होतं आणि वाल्मिक कराड आता जाळ्यात अडकला आहे आणि पोलीस कस्टडीमध्ये वाल्मिक कराड असल्या कारणानं धनंजय मुंडेंचं मंत्रीपद आता सेफ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर महत्त्वाचं दुसरं कारण ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा मग उपमुख्यमंत्री अजित पवार असतील यांची असणारी चुप्पी. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावरनं ज्यावेळेला माध्यमांनी प्रश्न विचारले त्यावेळेला त्यांनी उत्तर देणं टाळल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी विषयांतर करून उत्तर दिल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मात्र या सगळ्या गोष्टींवरती बोलायला कुठेही तयार नाही. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरती बोलणं किंवा धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरती बोलणं देवेंद्र फडणवीसांनी टाळल्याचं पाहायला मिळतंय. ते स्वतः म्हणतात की या सगळ्या राजकारणापेक्षा मला देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देणं महत्त्वाचं वाटायला लागलं आणि अशा पद्धतीनं त्यांनी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरती बोलणं टाळलं. दुसऱ्या बाजूला अजित पवार यांनी मसाजोग इथं जाऊन सांत्वन केलं आणि तिथं त्यांनी वक्तव्य केलं होतं की कोणी कितीही मोठ्या बापाचा असला तरी सुद्धा न्याय मिळणार अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आणि त्यावेळी मसाजोगच्या ग्रामस्थांनी अजित पवार यांना मागणी केली होती की धनंजय मुंडे यांची हकालपट्टी करा मंत्रिपदावरून. या सगळ्या गोष्टीवरती एकही शब्द न बोलता अजित पवार तिथून निघून आले होते. त्याचबरोबर अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके यांनी सुद्धा अजितदादांना मागणी केली होती की धनंजय मुंडे यांचा जोपर्यंत हे प्रकरण चालू आहे तोपर्यंत मंत्रिपदावरनं त्यांची हकालपट्टी करा किंवा बाजूला करा. मात्र या सगळ्या गोष्टींवरती काहीच प्रतिक्रिया आली नाही आणि म्हणून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आणि या सगळ्या गोष्टींचं एवढं वादंग उठलेलं असताना सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर santosh deshmukh हत्या प्रकरण गाजत असताना सुद्धा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे परदेशात कुठंतरी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची असणारी जी चुप्पी आहे किंवा ते शांत आहे, त्यामुळं कुठं ना कुठं तरी धनंजय मुंडेंचं मंत्रीपद आता सेफ झाल्याचं पाहायला मिळतंय. तिसरा महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे आता नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला एकशे बत्तीस मतं मिळाली तर महायुतीला दोनशे सदोतीस मतं मिळाली आणि कुठं ना कुठं तरी ओबीसी मतांचा वाटा महायुतीला जिंकण्यामध्ये असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. ओबीसीचं नेतृत्व करण्यासाठी छगन भुजबळ जरी एका बाजूला असले तरी सुद्धा मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान दिलं नव्हतं आणि त्यांच्या जागी धनंजय मुंडे यांना त्या ठिकाणी स्थान दिल्याचं पाहायला मिळतंय. आणि हेच ते मंडळी तीन महत्वाची कारणं आहेत ज्यामुळे धनंजय मुंडे आता सेफ झाल्याचं पाहायला मिळतंय. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आता पुढच्या घडामोडी ठरवतील की नेमकं आता पुढं काय घडणार आहे. वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.